ॐ नमो भगवते वासुदेवाय. उद्धव महाराज विदुरांना श्रीकृष्णाच्या बाललीला सांगत आहेत. उद्धव पुढे म्हणतात, कालरूप असलेल्या भगवंतांनी केवळ आपुल्या भुवया वक्र करूनी पृथ्वीवरील सर्व भार नष्ट करूनी अवतार कार्य पूर्ण केले. त्या भगवंताच्या चरणकमल परागाचा आस्वाद एकदा घेतला त्या सुगंधाचा कोण विसरू शकेल आस्वाद त्याचा भविष्यात. राजसूय यज्ञ जेव्हा झाला तेव्हा सर्वांनीच प्रत्यक्ष पाहिला श्रीकृष्ण द्वेष करणाऱ्या शिशुपालाला गती कैसी प्राप्त झाली. योगी कठोर साधनेने जे प्राप्त करू इच्छिल ती गती प्राप्त करी शिशुपाल. ऐसे असता कोण बरे सहन करील विरह श्रीकृष्णांचा. महाभारत युद्धात शिशुपाला समान अर्जुनाच्या बाणांनी घायाळ होऊन श्रीकृष्णास पाहत त्यागले ज्यांनी प्राण ते सर्व पवित्र भगवद्धाम प्राप्त करीती. त्रैलोक्याचे आधिपत्य करीती भगवान श्रीकृष्ण. कोणीच नाही त्यांच्या समान. ऐसे असता त्यांच्याहून असेल वरिष्ठ कोण सांगा तुम्ही. भगवंत स्वतःसिद्ध ऐश्वर्याने नित्यपूर्ण काम इंद्रादी लोकपाल भेटवस्तू देऊन त्यांच्या मुकुटाचा अग्रभाग टेकवून भगवंताच्या चरणासनाशी प्रणाम करती. तेच श्रीकृष्ण भगवान महाराज उग्रसेना समोर उभे राहून महाराज आमुची प्रार्थना ऐकावी ऐसे म्हणून त्यांचा विनम्र सेवाभाव दर्शविती. हा भगवंताचा भाव आठवून आम्हा सेवकांचे व्यथित होते मन त्यांच्या दिव्यलीला स्मरून त्यातच होतो रममाण. पापिणी पूतनेने हलाहल विष लावले आपुल्या स्तनास हेतू मनी मारावे कृष्णास दूध पाजताना. तरीही भगवंतांना वाटला म्हणून पूतनेचा उद्धार केला. गती देऊनी पूतनेला दाईस मिळण्याजोगी. इतके दयाळू दुसरे कोण श्रीकृष्ण व्यतिरिक्त नाही जाण. जावे आपण त्यांना शरण तेच सर्वांचे तारणहार. असुरांच्या मनात श्रीकृष्णाबद्दल वैर क्रोधाने चित्त श्रीकृष्णातच स्थिर. रणभूमीत गरुडाचे दर्शन समोर अशा असुरांनाही मी भगवत भक्त मानतो.
ब्रह्मदेवाच्या प्रार्थनेनुसार पृथ्वीचा करण्या हलका भार वसुदेव देवकी पोटी भगवंत घेती अवतार कंस कारागृही. कंसाच्या भीतीने वसुदेवांनी नंदबाबांच्या गोकुळी बालकृष्णास पोहोचवुनी श्रीकृष्ण बलरामासह अकरा वर्षे गुप्त राहुनी गोकुळी लीला करती. यमुनेच्या उपवनात हिरव्यागार वृक्षावरती कलकलणाऱ्या पक्ष्यांच्या झुंडी राहती. श्रीकृष्ण गोपबालासह गायी वासरांना चारती विहार तेथे करताना. वेधण्या लक्ष व्रजवासियांचे भगवंत रचती अनेक प्रसंग बाललीलेचे. कधी रडायचे तर कधी हसायचे, कधी सिंहाच्या छाव्यासमान मंत्रमुग्ध. पांढऱ्या शुभ्र बैलांना व विविध रंगातल्या गायींना रानात चरावयास नेताना गोपबालकांची करमणूक वंशध्वनीने. अति मधुर मधुर सखी मुरली नादरी, सुनत बिसर गई सुध बुध तन की, कैसी लगी रे ये रे जादू भरी, अति मधुर मधुर सखी मुरली नादरी. धन मधुबन धन पशु पंछी जन, धन मधुबन धन पशु पंछी जन, श्रवण सुनत नित नाद लहरी, अति मधुर मधुर सखी मुरली नादरी, मुरली नादरी, मुरली नादरी. याच काळात मारण्या भगवंतास कंसाने पाठविले अनेक राक्षसास, ते इच्छेनुसार विविध रूपास धारण करती मायावीपणे. जैसे लहान मुले खेळणी मोडती तैसे भगवंत त्या राक्षसास सहज मारती. ही अद्भुत किमया व्रजवासी पाहती आश्चर्याने. पिल्याने यमुनेचे विषमिश्रित पाणी जे गोपबालक व गायी गेल्या मरुनी, त्या सर्वास भगवंत जिवंत करूनी ते पाणी पिण्यायोग्य केले. यासाठी कालिया डोहातील कालिया नाग करविला त्याकडून यमुनेचा त्याग, घडविला भगवंतांनी हा योग यमुनेचे पाणी विषरहित करण्या उपयोग करण्या अपार धन श्रीकृष्ण भगवंताच्या प्रेरणेनं गोवर्धन पर्वत पूजेद्वारे गोयज्ञ श्रेष्ठ ब्राह्मणाद्वारे नंदबाबांनी केला. इंद्रयज्ञ न झाल्याने झाला अपमान, म्हणून इंद्राने रागवून मुसळधार पाऊस पाडून गोकुळाचा नाश करण्याचा प्रयत्न केला. परंतु भगवंताला करुणा येऊन छत्रीप्रमाणे गोवर्धन उचलून सर्व व्रजवासियांना आश्रय देऊन व्रजाचे रक्षण केले. शरद ऋतूतील चांदणे वृंदावनी गोपी नाचती फेर धरुनी भगवान श्रीकृष्ण मधुर गाऊनी रासक्रीडा करू लागले. ऐशा भगवंताच्या बालव किशोर लीला सांगितल्या विदुरा तुला. आता सांगेन भगवंताच्या इतर चरित्र लीला पुढल्या अध्यायी.
इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां तृतीयस्कन्धे विदुरोद्धवसंवादे द्वितीयोऽध्यायः. श्रीकृष्णार्पणमस्तु. हरि ओम तत्सत्.